धर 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 धर, कलव्याला धर. किरण मर, आज तुला चान्स आहे. आज होली आहे, आज होली आहे किरण. तर मित्रांनो, आज आहे धुलीवंदन. तर चला, आपले मित्र वगैरे तिकडे होली खेळत असतील, तर मी सुद्धा जातो होली खेळायला आणि किती आज मजा येईल ते सुद्धा दाखवू आपण. मित्रांनो, बघू शकता, सकाळीच ते जे छोट्या मुलांची पोत द्या ही परंपरा आम्ही सुद्धा बारीक असताना घेतलेलं आहे. तर त्या जुन्या आठवणी बघू शकता तुम्ही. वाजव रे भाई. हो मित्रांनो, मी आता आलेलो गावामध्ये, तर आपले मित्र भेटले आहेत गावामध्ये आणि सर्वांना हॅपी होली. अशीच एन्जॉय करा. आपली सण आहेत तर ती अशाच पद्धतीमध्ये सेलिब्रेशन करा. आणि चला, अजून भेटतील. बस बस भाई, कवडी मजा करा. हॅपी होली, हॅपी होली. तर चला, आता जातो तिकडे. तिकडे मग गेल्यात आपले मित्र. मी आलेलो, कलर नाही आलाय बघू शकता तुम्ही. तेव्हा गाडीला लावली कलर, थोडीशी बस झाली. तर आपले मित्र सुद्धा भेटले आहेत, बघू शकता. आणि खूप एन्जॉयमेंट चालू आहे. पक्क नालायक आहेत का?
वास मारता अंगाला.
तारीचा कोणतरी फुगा भरला अंगावर. मामलेल दारी ना निघत संजय कोण भेटलेला. तर भाई, होलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघू अजून किती वाजेपर्यंत चालते होली. अजून भरपूर पोरं इथे जमायची आहेत. दरवर्षीप्रमाणे या वर्षी एवढी जमली नाही, कारण खूप मजा करतो आम्ही दरवर्षी. पण यावर्षी एक माणसाला आम्ही खूप मिस करतोय, बुक्का शेटला, कारण का तो असल्यानंतर होलीची मजा जी होती ती 10 पटीने जास्त होती. पण यावर्षी तो आमच्यामध्ये नाही आहे. तर त्याला आम्ही हर मोमेंटमध्ये, त्याला आम्ही हर टाईम, म्हणजे जेव्हा पण काय पण सण असतात तेव्हा त्याला आम्ही मिस करतो, कारण तो आता 2 महिने झाले आमच्यातून गेलेला आहे.
किरण शेठ.
ह्यो किरण शेठ मिस्त्री पाणीवाला.
आज त्यांनी धंदा बंद करून ठेवले.
मग प्रेम सुरेल, हॅपी होली. आणि बघू शकता इकडे अटॅक चालू आहेत, होलीचे अटॅक फुगे. आणि या साईडला इकडे सुद्धा. Happy Holi. Happy होली. हे कोण आहे? ए ओय, ओ बघू शकता पोटल्या पोटल्या याला बघू शकता, एक टायमाला 10 भाकरी खात. हा बुका शेटचा झेरॉक्स. तो लपते वा, तो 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 लपते वा. तिकडं.
यो खाली. बुका गँग.
बुक्का गेम.
हॅपी होली.
जोरान बोला.
काय बोलतोय? ए हेलिकॉप्टर करायला जाणार का आखरी गेली.
बघू शकता काय इथं पोत मागितलं देत नाही लवला. तर इथं टोल नाका खोलले, टोल भरल्याशिवाय जाऊ शकत नाही पुढे. ए पावती किती आहे रे? पावती किती आहे? ए पावती किती आहे रे? पावती किती आहे? बघू शकता इथं सोमाला कोंडोले सोमा व्हायला. हे पावती किती आहे बोलून बघू शकता काही इथे टोल नाका सुद्धा टोल घेतल्याशिवाय कोणी नाही, कोणती गाडी सुटत नाही. दोन दोन टोल नाके आहेत बघू शकता जागेच, एक या साईडला आहे आणि एक इकडच्या साईडला आहे. दोन टोल नाके एकाच जागेवरती. टोल दिल्याशिवाय गाड्या पुढे जात नाही. या टोल नाक्यावरती बघू शकता इकडे कमी आहे आणि इकडच्या टोल नाक्याला जास्ती पैसे द्यावे लागतात.
हे गाडी आले उचल.
बोल ना, ए बोल काहीतरी बोल. ते बारीक बोल तर की बालदी घेऊन जा. गाणी बोल, गाणी बोल, ए गाणी बोल रे. ए गाणी बोल, गाणी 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 गाणी. ए ए जय श्रीराम. हा बेकार बेकार यांचे. अरे पुरा टोका रे.
पैसे भेटले, पैसे 50 रुपये पैसे भेटतात ना.
बोल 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 लवकर.
आले आले पाच घेऊन मी पाच.
बोल लवकर.
हा थांब, आठवण करून एक मिनिट.
तर तिला गाणी अजून आठवत नाही गवळण, कधी बोलते बघू शकता आता काय. ते गवळण आठवण विसरलेली आहे. हा, बोल.
निघाली पाण्याला राधा ग, निघाली पाण्याला, दयात पदर कमरला, दयात कमरला, दयाचा माठ
ए छोटा इकडे.
हे राखे का बस.
दयाचा माठ हलवा गोकुळच्या गवळणी बोलवा ग, राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, दैवर मात पदर कमरला, दैवर मात पदर कमरला.
हॅपी होली.
ए, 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 याला धरा, ए धरा याला, ए, ए. धरा अजून अजून बरं. एवढे जास्ती गेले. आता दूध इकून आले हो घेऊन. ए आता दूध इकून आले बघ, कॅश ऑन डिलिव्हरी.
जोरान जोरान.
चौदरपाड्याच्या तुसावर कोंबडी डुलत होती ग, चौदरपाड्याच्या तुसावर. पाचीची सासू वानुल्याचा हातीत होती ग, पाचीची सासू वानुल्याचा हातीत होती ग, चौदरपाड्याच्या तुसावर कोंबडी डुलत होती ग, चौदरपाड्याच्या तुसावर कोंबडी डुलत होती.
पवार साहेब, happy Holi, happy Holi.
ए दादर दादर त्याच्यात.
आखी दिवसभरात देवी जाम पैसा कमवला का इथं टोल नाका बांधून.
आम्ही इकडच्या गाड्यांचं घेतलं ना, तुम्ही तिकडे.
हे बाय, याला बघू शकता तुम्ही पोटल्याला.
आपल्याला प्रत्येक अर्ज भेटल.
कावली घे, कावली घे, पीठ खावं लागे. कावली घे. तो बघू शकताय कोण आहे आमच्या जोडीला. हे कोण आहे? कलवा बोल आहे. कलवा कसा बोलते बा. धर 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 धर, कलव्याला धर. किरण मर, आज तुला चान्स आहे. आज होली आहे, आज होली आहे. किरण मार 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 मार. अरे तुला रोज ओजलेला बोलतो, आज तुला मारायची चान्स आहे. ओजलेला बोलतो तुला तो. बघू शकता ऑनलाईन ट्रान्झॅक्शन पण आहे टोल नाक्यावर. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन चालू आहे. जीपे सगळा, फोन पे आजचे चालतं ट्रान्झॅक्शनला. हो, ऑनलाईन पण भेटला जातो. बघू शकता तुम्ही डिजिटल दुनिया सारखं या काही पण बोलाय बघ. ह्यो बघू शकता तुम्ही पोटल्या बघा कसं आहे. ए ए संकेत.
आले 20 वर्षांच्या, 3-4 वर्षांच्या.
म्हणजे याला बोलता का तुम्ही कालो?
कौवा कितना भी नहीं बाबूला नहीं बन सकता.
काय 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 काय?
कौवा कितना भी नहीं बाबूला नहीं बन सकता.
मतलब कौवा नहीं है क्या? केबलचे प्रोपरायटर नेटवर्कचे. हे आखी केबलचा नाही, नेटचा पैसा जमा काय यावल्या.
तर बघू शकता गाईज, आता तांबोली आले. दूधवाळा आमच्या गावांचा होम सर्व्हिस आहे, होम डिलिव्हरी. हा उलटा उलटा खाऊ मग. माझी पण बारी बाकी आहे की? माझी पण बारी बाकी आहे खावाची. मग 20 लाख रुपये. 100 हॅपी होली भाई.
100,000 रुपये पडले ते.
कोण मेलात? यो मेलात काय?
ए बुऱ्या, कसा डायलॉग होतो, काय बोलत
भाई.
हेलो गाइस, हम आए होली खेलने. हाँ। मेरे को सोने नहीं दिया. हाँ। तू आया सुबह सुबह ब्लॉग बनाने के लिए, हाँ। मैं उठ गया.
लात मारू कमतन. बघू शकता काय पिशव्यांचा अटॅक चालू आहे. यो पोटल्या बघू शकता तुम्ही.
हा मग लावले, एकीला लावली ना आलो.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो गावामध्ये. तिकडे पण डीजे बीजे लावले. हा मार खालताले. आज होली आहे, त्याच्यामुळे कसं पाटणावर पिशव्या पिशव्या जाम मरतात, जाम लागते बाबा.
आता ब्लॉग होईल ना मारा मला का.
लाल भाई, एवढा तर करू शकता मित्र, मार खाऊ शकता थोडा पिशव्यांचा.
आक्रमण झाला का आम्ही काय.
चालल्या गावामध्येच आम्ही. बघू शकता काही, आता चालल्या गावामध्ये आम्ही. हॅपी होली. किंग भाई पण आले. हॅपी होली.
हॅपी होली.
हा, बघू शकता काही, तिकडे कपडे फाराभारी पण चालू आहे. हे बघ, कपडे पडले डायरेक्ट. कपडे फाराभारी पण चालू आहे.
जोरदार जोरदार मारलं रे. काय होतं होली? होली भरपूर आहे भाई, बघू शकता शिवनगर गावामध्ये आणि जाम एन्जॉय चालू आहे. नाश्ता होत आहे का? आता चाललोय गावामध्ये इकडे संजय वाकडेच्या होळीमध्ये आणि पूर्ण दिवस भरात काही एन्जॉयमेंट करू बघू. आमच्या गावातील भीमसेन जोशी.
अच्छा.
हा, बोल काय गाडी नंबर वगैरे सांगा तर पटापट चल. गाडी नंबर सांगण्यात एक्सपर्ट आहे भीमसेन जोशी. सांग ना एकतरी गाडी नंबर, तुला माहिती आहे किंग कोण आहे. का किरणचा कपडा जो होता ना तो ओरिजिनल होता का? चार पाच जण टांगलं तर तरी पण भाई कपडा फाटला नाही त्याचा.
चोर बाजारवरून आणले.
चोर बाजारचे कपडे आणले भाई. पूर्ण गावामध्ये फिरलो आम्ही आज होलीच्या दिवशी. नाही याला जाम मारदन, याला अख्ख्या गावात लोक मरला. इकडे बघू शकता अटॅक झाला. पळा! बघल तिकडने अटॅक होता बघू शकता तुम्ही. साहेब आहेत आमच्या जोडीला, शिंदे साहेब. हॅपी होली. बघू शकता इकडे अटॅक चालू आहे. अटॅक चालू आहे, अटॅक चालू आहे. भाई आमच्या पिशव्यांचा अटॅक झाला भरपूर. पळालो आम्ही लसला तिथल्या. ही माझा पण कपडा भरलाय बघू शकता तुम्ही. आता काय बोलाता, असू दे, होली आहे, बुरा मत मानो, होली आहे, याची गोष्ट आहे ती. यांचं फाटलं तर माझा पण भरलाय बी.
आता मी नाही थोडा दुसरे आणला आता. निकेश रणजीवी, निकेश रणजीवी शकता भाई. धनिया आता झालेला दूध विकून आणि दूध विकल्यानंतर जे भेटलेले पैसे त्याच्यामध्ये त्यांनी कलर आणलेले आणि हॅपी होली.
हॅपी होली.
हॅपी होली तुला पण. पोतली भरून कानान कलर ढकली भाई.
भाई Meet Tare, तू 400-500 वर्ष जग, असे व्हिडिओ बनवत राहा. होळीच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद मित्रा, धन्यवाद. तेव्हा यो टांग्या भाई, हा बोल.
मी आता चाललो आहे आता आंघोलीला.
हा.
माझी झालेली आहे अशा तऱ्हेने माझी होळी झालेली आहे आता.
हा.
मी आता आंघोलीला चाललो आहे आता.
एकदा body बॉडी दाखव.
माझ्यासोबत मीत आहे. Meet Tare.
हा, बॉडी बघू शकता, स्टील बॉडी. लोखंडाची उपज टाकली तरी मोडणार नाही हाडं अशी आहेत. टांग्या भाई आहे का आमच्या कोणता टांग्या बा उलटा करीत लावले दुकान त्याचा. उलटा करा याला, उलटा करा.
उलटा नाही, सीधा पण झाला तरी आता काही करणार.
त्या पण डायरेक्ट तल्यान जाऊन उरी टाकायची. चलो शैलेश भाई, तुला दिवाळीच्या आणि होलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुलाही सुद्धा धनेश भाऊ, जय श्रीराम.
जय श्रीराम. कपडा पडले माझा. बघू शकता इथं भाई सगळं बसल्यान, होलीची एन्जॉयमेंट पार्टी. हे बघ. याला उजलेला का तो कोंबडा?